राजन काय दिले तुम्हाला?
राजाने मला नाव दिले, राजामुळे मी आराम पण मिळेल.
बर.
कधी आपण 2-3 वर्ष कधी बैल बांधला नाही.
हा, तसं नाही, रागराग करणार नाही मी आहे तोपर्यंत रागराग करत नसते.
एक फड हारला का संपला ते. अरे तसं नसतंय बाबा, नो संपत नसतो.
तर मित्रांनो बघू शकता, अनेक लोकांचं फोन आलं, अनेक लोकांच्या कमेंट आल्या की बाबा
लगा लय दिवसात बघितलं मी आठाने
राजाला 2 महिने गॅपवर का ठेवणार आहे, राजाला काय झाले नाही.
पहिल्या काळातलं काय काय आपण दुसरा का झाला
आज राजा दावणीला आलो, अनेक लोकांचा फोन आला मित्रांनो, आणि कमेंट तर इतके आल्या की बासच.
आता बैलाचा रंग जरा चांगला झाला, मध्ये बैल लय काळं पडलं होतं.
आज आता राजाच्या दावणीला आलोय.
काकीला मारलं का मगाशी? मग कळेल एका दिवशी.
काकी मारली एखादीची
मारत नाही काय दुसरं.
आ काऊन मारत नाही? त्याला काय कळतं?
त्याला काय कळत नाही.
आपला वास वळखतो राजा, पण वळखते. तर 2 महिने काय बाबू शेट, काय काय टेटस टाकायचा म्हणजे काय विषय झाला नक्की?
विषय काय नाही, असंच आपलं टाकलं होतं बैल 2-3 मैदान मार खाल्ला.
हम्म
आमचे ड्रायव्हर म्हटलं आपला बैल जरा रेस्टवर ठेवायला लागतो, म्हणजे त्यांच्या मते आता आपल्यापेक्षा ती गाडी हाणते, त्यांना कळते ना बैल गटाला किती पळतो, सेमीला किती, फायनलला किती.
हम्म हम्म
आपल्याला माहिती आहे ना बैल गट कमी काढतं, सेमीला फायनलला जास्त पळतो, तळातनच पळत.
बर. हा, गटाला पोहते सेमीला पेक्षा फायनल जास्त पोहत. हा.
त्या ड्रायव्हर म्हटलं हे 2-3 मैदान बैल तसा करणार झाला बैल जरा, म्हणजे त्यांना वाटलंच लगातार 4 मैदान.
लगातार 4 मैदान हरले म्हणजे ही कुठे तर म्हणजे
मग हारण्यापेक्षा आपल्या बैलाचं नाव कमी करण्यापेक्षा आपलं घरी बांधून राहिलेलं काय बिघडत, त्याला आराम पण मिळेल.
बर.
कधी आपण 2-3 वर्ष कधी बैल बांधला नाही.
म्हणजे जा कधीच असं
तो 10 महिन्याचा असल्यापासून आतापर्यंत 4 वर्ष झाली त्याला कधीच बांधला नाही, कंटिन्यू पळतो.
8 दिवसाला तर कंटिन्यू आहे.
8 दिवस, 3 दिवस, 2 दिवस कधी पण पळवले आपण. मग 2 महिन्याला आपल्याला काय फरक पडणार, त्याच्या जरा जीवाला जरा शांती आणि आपल्याला पण जरा व्हायचं रेस्ट.
बर. पण मैदानावर कुठेतरी
नाही आता ती जरा कसं आहे, आपल्यासाठी एक मैदान घेतलं होतं ते खानापूरला, ते आपण त्याचा आधीच पायरा केलता.
हा हा हा,
14 आपण नियोजन कॅन्सल केले, 18ला तेवढा बैल आपला खानापूरला पळेल.
म्हणजे 18 नंतर
18 नंतर बैल बांधून तिथं 1 नंबर केला तरी बांधून आणि तिथं मार खाल्ला तरी बांधून,
महिनाभर म्हणजे एक प्रकारे त्याला आराम द्यायचा.
आराम द्यायचाच आपल्याला. भले 2 महिने राहिलं महिनाभर तरी आराम द्यायचा बैल.
म्हणजे पहिले लोक बाबू शेठ बघा
अहो आता बघा की पहिली राहू द्या, गोडोलीचा बलमा, मांगडीचा त्यांचा सुंदर, महिना महिना 2-2 महिने रायफल 81 81 त्यांची बैल घरी असते तीच. जी जुनी आहे ती तसं काय नाही, ती पावसाळ्यात बैलच पळवत नाही, त्यांचंच भारी आहे.
तसं काय वाटलं तर म्हणजे
आपण येड आहे, आपण आपल्याला काय कळत नाही.
म्हणजे महिना एक महिनाभर तर त्याला आराम पाहिजे.
महिना 2 महिने पावसाळ्यात तरी बैल आपला घरी बसावा.
कंटिन्यू.
कंटिन्यू. आणि हे काय होतं, पायामुळे बैलाला चिखल जास्त लागला का बैल आपला चिखलानं पळत नाही.
बरं आता तुम्ही गट गट तर मला वाटते सहजच राजा काढतोय.
हा गट काढून काय करायचं, चार मैदान आपली हारत झाली.
सेमीला म्हणजे गटाला जिथं पुढं पोहोच म्हणजे राजा अटीतटीच्या.
राजा कसं आहे, गटाला बैल कमी पळतो, सेमीला तळात न बैल म्हणजे कसलं खोंड बैल असला तरी तो एकटा त्या गाडी वडाय ताकद आहे त्याला.
पण आता कंटिन्यू म्हणजे आता ही जी मैदान भरती ती सगळी मोठी टॉपची बैल आहे ती, मग ती सेमीला टाकाटाकी थोडी टाकाटाकी होती माणसं म्हणते ती म्हणजे.
हा आता पहिल्यावर सगळे सगळ्याला दिसते की राजा पळतो का नाही, आपण सांगायची काय गरज आहे का?
बरं आता तुम्ही मला वाटतं ह्याचं मैदान बघितलं का कुठलं, मथुर आणि बकासूर पळा ती कुठलं मैदान?
करंजीपूर
करंजेपूल. त्या मैदानात तुम्हाला वाटत एक नंबर करील?
त्या मैदानात मी गेलो नव्हतो आणि नाही सगळी गेलती, अनिल, सचिन भाऊ, दादा ही म्हणजे मी त्या बाजरीत होतो तिथं, तेव्हा बाजरी बारकी होती.
बर. हा.
मला वाटलं आता आपला दुसरा नंबर होणार, कारण लखनची हरण्याची गाडी चांगली पडली होती आणि बकासूर आणि मथुर एक ती एक गाडी चांगली पडली होती आणि आपली एक, तिघातच काहीतरी होणार, पण ती लखनची गाडी काय कारणामुळे तिने पळवली नाही.
बर
ते मथुरची आणि बकासूर, राजा आणि कॉकटेल दोन्हीत आपली लढत होऊन राजाने आपले एक नंबर केला.
बर. म्हणजे पुढच्या रानाला राजा माग.
पुढच्या राहणार राजा कधीच किती वेळा पण फेरायला झोपा तुम्ही, किती पण फेरा झोपा, पुढल्या रानात तो वाढणार तर वाढणार.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही लहानपणापासून 10 महिन्यापासून असते ना.
पहिल्यापासून लहानपणापासून. होय होय, कुठलं पण व्हिडिओ आपलं बघा, त्याला ती कसं आहे वर आपल्या इथं गारेवाडीला पल्ल्यावर पळण्यामुळे तो त्याला सवय लागल्या, जिथं जास्त पल्ला असेल तिथं राजा मोरल्या रानात वाढणारच.
बर. त्या दिवशी चिक्क्यान घरचीच गाडी पळवली.
घरची गाडी गटाला चांगली पळली, सेमीला एक नंबर तास आपलं पेडगावला नशीब आपलं आहे की राजाला एक नंबर तास येते सेमीला.
अनेक लोक म्हणते ते पेडगावला राजा लक नाही
चार मैदान आपल्याला एक नंबर तास येते, उलट्या खांद्या उलट्या साईडला येते.
तिथं पेडगाव.
हा आता गट पण कडेन काढला 7 नंबर तासावर आणि सेमीला एक नंबर तास.
बर. तास म्हणजे बाबू शेट आता बघा अनेक लोक म्हणते ते कडनी मधनं ऐका की.
नाही नाही, कडने असते तरी आपली गाडी जिंकली असती. आपला बैलच जरा कसं आहे, 2-4 मैदान हे झाले त्याला काय कडबीड. आता आपण असं कात्र खटावला एक कडे एक एक नंबर केला.
बर. आणि
आपण पुण्याला जाऊन सेमी राजाने कडनीच काढली. आता कुठलं कुठलं पण सेमी बघा, त्याच्यात धमक असल्यावर तो कुठनं एक नंबर करू शकतो.
मला वाटतं राजा पहिल्या मैदानावर वडकीला मला वाटतं भारत केसरीला गेला बरोबर का?
हा भारत केसरी तिथं पण आपण एक नंबर तासावर सेमी काढला,
तिथं जास्त चर्चा झाली तिथं गाडी राजा 4 फेर पळला तिथं.
4 फेळ सामान्य काळ झाल्यावर लगेच पळला आणि लगेच फायनल पळला.
सामान्य निकाल झाल्यानंतर तेव्हा बारका होता राजा एवढा असं म्हणजे लुस्कान होता.
बारका होता हा आपला दोसा होता.
त्यावेळेस निर्णय डबल पळवा निर्णय का घेतला?
डबल मध्ये ती शेजारच्या ऐकनात झाली, मग ते म्हटलं आम्ही म्हटलं डबल पळूया, ते म्हटले चालतंय डबल पळूया.
हा डबल पळून जिंकल्यानंतर पण तिथं राजन खाल्लं नव्हतं 2 दिवस म्हणजे गेले.
डबल पळून आपण 2-3 छकड्यांना लागलो. खाल्लं नव्हतं ह्यानं कणस जरा पीठ असं चारलं होतं त्याला, मनानं त्यानं कधी खाल्लं नाही, चारलं जरा त्यानं.
हा तिथं चारायला लागायचं. हा
त्याच्यामुळे जरा त्याला आधार तरी आला. त्या रात्री काय आम्ही थांबलो नाही, आपलं सरळ एक ते घरी.
आता तुम्ही सलग 5 6 6 6 का 7 मैदान, 6 मैदान सलग एक नंबर केला.
सहा सहा.
जिंकल्यानंतर हा हारल्यानंतर जिंकल्यानंतर आनंद होतो सगळ्याला एक नंबर, हारल्यानंतर काय वाटतं?
सलग 6 मैदान करून आपण अजून 2-3 मैदानात फायनल राहिली. आपल्याला त्यानं 2-3 वर्षात नाराज केलं नाही आणि 4 मैदानात काय व्हायचं?
म्हणजे ते काय वाटतं बाबा आपला एवढा बैल टॉपचा आहे वगैरे.
नाही नाही, नाराजगी होते त्याच्या पाहिजे हो, आपल्या पाय काय नाही, ह्याच्यासाठी नाराजगी वाटते.
हम्म.
एवढा मोठा बैल आणि मग सेमीला मार खायचा, मग आपल्याला काय नाही, आपल्याला काय, आपण लय हरून त्याला मोठा केलाय.
हम्म. बर, राजन काय दिले तुम्हाला?
राजानं मला नाव दिले, राजामुळे मी आहे.
बर.
आणि अच्युत ड्रायव्हर पण त्या दिवशी म्हटलं राजा आहे तर बाबूशेठ मान्य ना, अच्युत ड्रायव्हर आहे, त्यामुळे ह्यो पळला तर आम्ही दोघं, तर आपल्याला कोण विचारतोय?
हम्म. म्हणजे म्हणजे बैल पळाला तर ह्या क्षेत्रात ओळखलं जातंय.
बैल पळला तर किंमत आहे, नाही तर किंमत नाही.
2 महिने पूर्णपणे आराम.
एक महिनाभर तरी आराम देऊ, फेर बिर जरा काढू, म्हणजे 2 महिने जाणारच तिकडे तिकडे अच्युत ड्रायव्हरला बोलवून जरा फेर काढू, मग आपण पळवू.
हम्म.
पण 18 तारखेला बैल आता पळवायचा आहे तिथं आपल्या राजासाठी ती मैदान भरवली. पोरं सकाळी मी गेलतो तिकडे फाटी बघाय, तुम्ही पण गेलता आज तिथं आपल्या राजाला न्यायचं.
बर, कशी आहे पाठी ती?
फाटी एक नंबर आहे, 900 फूट पडलाय ओराटे, एक नंबर रान आहे पळायचो.
हम्म. असं मैदानाला जर आता किती दिवस झालं मैदानाला राजाला बांधून आहे?
आता 10 दिवस झाले असतील.
धावून येऊ काय गाडी म्हणजे कसं?
काय नाही असाच आहे इथं. आता ती 14-15 तारखेला एक फेरा काढायला बैलाला 2 आणि 18 तारखेला पळवायला.
हम्म. म्हणजे जास्त दिवस बांधून ठेवल्यानंतर मारामारी करते का, असं काय होतं?
बांधून का ठेवायचा बैल?
हम्म.
बैल आता जरा ठकलाय पण पायामुळं, त्या औषध बिवषध आपल्या खाण्यामुळं त्याला जरा तब्येत पण आली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती जी पहिला जी पायाची आरण आहे ती उठून बसून त्याला जरा स्वतः कळलं पाहिजे की आपला पाय टेकायला लागलाय.
तर मित्रांनो बघू शकता राजा महिनाभर तर म्हणजे राजाला आरामावर ठेवायची गरज आहे आणि लोक म्हणत होती, पण खूप चांगला निर्णय घेतला. कारण कसं होतं, आपण जरी थकलो तर संध्याकाळी येऊन आपण म्हणतो याचा आराम करावा.
हा, आता मला सांगा, आपण फायनल केल्यावर आपण बसून येतो, राजाला बसा आहे का?
तसंच राजा हा नाही उभा राहून येते.
उभं राहून आपण जेवतोय, ते राजा उभाच आहे, ते पाणी तेवढं पिते, ते एक शाना बैल आहे ह्यो.
हा हा, मैदानावर पाणी पित.
मैदानावर पाणी पिते गटाला, सेमीला, फायनलला. आम्ही कुठे जेवाय थांबलो तरी आबा त्याला एक 20 लिटरची बारडी पाणी धावतो तरी पाणी पिते, घरी आल्यावर पाणी पिते मगच खायला.
हम्म. हम्म. आता किती दिवस झालं नेलं नाही मैदानावर?
आता 8-10 दिवस झाले मैदानावर नाही.
मस्ती करते का?
नाही नाही, मस्ती बिस्ती अजिबात करत नाही, मला तरी करत नाही. मग पोरांनी मारत असलं तर काय माहिती, माझ्या भोवती तरी काय नाही, निवांत असतो.
हम्म. मला कळलं असं तुम्ही राग राग करताय सर राजाचा.
हा, तसं नाही, रागराग करणार नाही मी, आहे तोपर्यंत रागराग करत नसती.
का 4 मैदानात सेमील मार खाल्ला म्हणून राग राग चाललाय तुमचा?
तसं काय नाही, चार मैदानात मार खाल्ला म्हणून काय, आता तुम्हाला आज कुस्ती धरायला लावली आणि तुम्ही जर कुस्ती खेळणार तर तुम्हाला रागराग केल्यावर तुम्ही उद्याची कुस्ती खेळणार आहे काय?
नाही नाही, बरोबर आहे.
हा, मग
राजा जिंकून येऊ हारून येऊ दिष्ट त्याची काढली जाते म्हणजे किंवा त्याला चपाती चारली जाते, काय विषय?
हो होय होय, चपात चारली जाते, दिष्ट पडली आल्यावर आल्या ज्या नाही, पण आल्या आल्या खात नाही तो, लगेच खात नाही, पुन्हा खाद्य खात नाही लगेच, ते एक तासाभरानं नाही 2 तासानं, पुन्हा शांत झाल्यानंतर मग कुठं खाल्लं तर थोडं 4 गोळं खातो, नाही तर तो बी खात नाही.
हम्म. हम्म.
सकाळचं जर जाताना तर तो खातच नाही, पण आल्यावर सुद्धा काय तसं नाही, गुलाल केलेला असला तर मग खातो, गुलाल नाही कर नका मग खात नाही.
आता 4 मैदानात म्हणजे कंटिन्यू येतोय माघारी.
हा,
माघारी नंतर त्याची म्हणजे त्याच्यात बदल काय घडलं?
त्यात बदल काय मग ते आहेच की वैरण खात नाही, खाद्य खात नाही, बाकीचं काय नाही, ते हाय तसाच आहे.
म्हणजे थकतोय बैला.
हा, ठकतोय बैल, त्याच्यामुळं जरा खराब झालाय आता. मग आता त्याच त्याला माहिती आहे काय
ना पण जिंकल्यानंतर त्याचं वातावरण घरी आल्यानंतर आणि हरल्यानंतर
त्याचं वातावरण वेगळंच राहतं. आता आपल्याला जेवढा आनंद होतो जिंकल्यावर तसा त्याला बी आनंद होतो. ज्या दिवशी जिंकना त्या दिवशी तो बी नाराज असतोय, असं आहे त्याचं.
म्हणजे
आपलं काय त्याचं काय वेगळं आहे का? त्याला बोलायला येत नाही, आपल्याला बोलायला येत, एवढंच आहे.
का तुम्हाला जाणवतं कंटिन्यू म्हणजे तुम्ही कंटिन्यू त्याजवळ आहे,
काय नाही जाणवत नाही, त्याचा ती खायचाच बंद होतोय. मग वाटतंयच की जिंकला नाही म्हणून खात नाही, एवढंच मला वाटतं, बाकी काय नाही.
म्हणजे मैदानावर आल्यावर खातच नाही आणि जिंकल्यावर
नाही खात, जिंकल्यावर खातो, वैरण खातो, पाणी पितो, खाद्य खातो, त्याचं आहे ते सगळं करतो त्याचं ते.
पण
आणल्यावरच तेवढा माघारी गुलाल न घेऊन येता मग काय नाही खात नाही, एवढंच आहे, बाकीचं काय नाही, त्याचं काय नाही.
तर मित्रांनो दादाशी बोलू आपण थोडं.
त्या गोष्टी बाकीच्या जगाने म्हणलं पाहिजे की पळतो या, आपण स्वतः म्हणणार आहे माझा लयच पळतो.
पण अडचणीतनं जरी मात केल्याशिवाय तर ही येत नाही. उतार आला तर चढ आला तर उतार तर येतोच कधी नाही कधी. चढ उतार
तेवढं राहते, चढ उतार राहिले तेवढं राहणारच की. जेवणात माणसाच्या चढ उतार येतातच की, मग त्याच्या जेवणात येणार नाहीत असं कशावर?
चला
पहिल्यांदा चढ उतार येणारच आहे ना, त्याला काय.
पण तुम्ही हे आता पहिल्यापासून बघताय त्याला, तो संघर्ष करत करत इथपर्यंत आलाय.
होय, संघर्ष करत आलोय, काय आपण एकाएकी वर गेलो नाही,
संघर्ष करत आलाय म्हणून त्याला संघर्ष करायला नवा नाही किंवा संघर्ष करायला काय त्याला लय जड नाही. म्हणजे तो संघर्ष करत करत वर आलाय. त्याला कुठं पहिल्यांदा लगेच बैल लगेच भेटली किंवा लगेच तो वर आला नाही. तो गटाला हा.
2 वर्षानं वर आलोय आपण, काय लगेच आलो नाही, 2 वर्ष झटून वर आलोय आपण.
पण एकदा हरल्यावर कोण हे होत नाही, फकीर होत नाही, आणि एकदा जिंकल्यानंतर कोण सिकंदर होत नाही. ह्या गोष्टी आहेत त्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. हारजीत हे पत्करायलाच पाहिजे ना.
हा खेळच आहे. मग जर तुम्हाला जर
हो, मग त्याला ज्याला हारजीत पत्करायची सवय नाही त्यांना उतरायचा अधिकार नाही फाडात ना.
रोजच जीत होईल अशातली गोष्ट नाही, कारण सगळी जिंकायला दादा.
नाही नाही, मग त्यांनी कशाला पाळले ते?
प्रत्येकाला वाटत असतं की आपण जिंकावं आज.
मग होय
आज जो गट काढत नाही दादा त्याला वाटत असतं की आपण गट तरी काढावा. जो गट काढून सेमीला म्हणजे गट काढतोय गट देऊन त्याला वाटतं की आज सेमी तर काढावा आपण.
होय, बरोबर आहे. होय,
आणि <clears throat> जो सेमी पण काढतोय, जो 7-8 नंबर किंवा 4 नंबर 5 नंबर, त्याला वाटतं 1 नंबर करावा. म्हणजे जो 2 नंबर करतोय त्याला वाटतं की आज 1 नंबर करावा. म्हणजे हे सारखं म्हणजे माणसाला हवा प्रत्येक अड्ड्यात वाढत चालली.
त्या आशेवरच ही जगतोय आपण.
माणसाची आशा ही मोठी आहे, त्या आशेवरच आपण पुढे चाललाय.
बर.
नाही जर आशा नसती तर हे चाललंच नसतं ना. त्यावेळी की म्हणणार त्याची पळ त्याची पळू दे, काय करायचं आपल्याला. हे आशा आहे माणसाला आणि एक स्पर्धा.
स्पर्धेच जे चाललंय दादा, जी गटाला मार खाऊन जाते त्यांचं काय म्हणणं असेल बाबा, घरी जाताना काय विचार करत असतील ते?
काय नाही, दुसऱ्या फाडाला ते जोमाने येते तीच.
हा, बाबा पुढच्या फडाला तर गट गावला.
हा, त्यांची इच्छा होतीच ना, आपण पुढच्या फाडात गट तरी पास करू ना, अशी इच्छा होतीच ना.
हा. आणि
आणि ती का करते ती काय बैल आता मला दिसते ते, आता नवीन बैल दिसते ते आलेले, कारण प्रत्येक फाडात वेगळाच येतो कोणतरी मोठा.
बर.
बघा तुम्ही आता, मी काय थोडं फारच ऐकतो, लय ऐकत नाही, पण प्रत्येक फाडात दुसराच आहे. आणि ते येते तीच वर.
आता जुनी माणसं दादा तुम्ही बघा, जुनी माणसं पावसाळ्यात बैलच पळवत नव्हती. म्हणजे पाऊस लागला तर आता हे रोज अड्डे व्हायला लागलं, पण जुनी माणसं पावसाळ्यात बैल बसून ठेवायची घरी. त्याचं कारण काय होतं की पाऊस आहे म्हणून का बैलाला आराम म्हणून?
कसं होतंय, त्यावेळेला पाऊस जास्त होता पहिला, त्यामुळं मैदान कमी, आणि पहिली काय गावाची म्हणजे यात्रेचीच मैदान होती, त्यामुळं पावसाळभर मैदानच नाही, उन्हाळ्यात तेवढा मैदान.
बर. मैदान कमी. हा. हा. हा, आता रोज मैदान होते बरोबर.
रोज आता कधी बी मैदानाला जावा, रोज दोन चार दोन चार आहे तीच.
पण बैल बसवून ठेवला म्हणजे कधी पण आता पावसाळ्यात पहिले बसवून ठेवायचे बैल, म्हणजे 12 10 10 12 12 वर्ष बैल पळायचे कंटिन्यू. पण आता लोक काय करते ते 2-1 दिवसावर पण पळवून येते.
पुन्हा रिवर्स येते ते बैल. म्हणजे आपल्या अंदाजानं, ती त्यांच्या अंदाजानं त्यांचा वेगळा प्रश्न आहे, पण आपल्या एक अंदाजानं.
लय पळून. पळून पळून माणूस पण थकतो या.
मग रोज तुम्हाला जर लावलंच काम नेठाचं जर पळायचं तर कसं होणार आहे? एक दिवस जर तुम्हाला विश्रांती लागणारच की.
तर मित्रांनो बघा, राजा, अनेक लोकांचा फोन आला की दादा काकीकडे जावा किंवा राजाकडे जावा. तर लय दिवस अड्ड्यात नाही, म्हणजे 2-4 दिवस नाही तरी पण लोकांना वाटतं की 7-8 दिवस नसेल ना.
मग बैल थकल्यामुळं आम्ही जरा त्याच्या विश्रांतीकडे बघणार आहे, त्यामुळं तो जरा अड्ड्यात आता इथनं पुढं लय दिसणार बी नाही थोडे दिवस.
अनेक म्हणजे अनेक लोकांचं म्हणणं पण आहे. पण दादा एक आहे बरं का, ह्या बैलाचा विषय राजाचा शी म्हणजे जोपर्यंत म्हातारा होईपर्यंत तो कमी येणार नाही. म्हणजे थोडा आता इकडे तिकडं असतं थोडंफार, आपल्याला पण सर्दी खोकला येतो एक प्रकारे. म्हातारा होईपर्यंत जोपर्यंत जो वय आहे तोपर्यंत तो पळणार. कधी पण झोपला म्हातारा झाला तरी पण तो गट सेमी काढणारच असा बैल आहे. कारण कसं होतं, हे जे म्हणजे जाती गोतीचा बैल म्हणजे कसं एक धनगरी खिलार की एकदा पाय एकदा पेटला तर इजत नाही, म्हणजे एक तर पेटत नाही आणि पेटला तर इजत नाही, ह्या बैलाची खासियत आहे असं तुम्हाला अनेक लोक म्हणत असतील.
हा. हा. म्हणते ती पेटायचो हाय जो कसा आहे, इजणारा बैल न होय ह्यो.
म्हैसुरी किंवा
जरा आता कसं आहे, जरी आपल्याला हात हारपात करावे लागले तर त्याला कारण दुसरे आहे ते, ते काय एक नाही.
बर.
त्या थोडे दिवस आपण बी दम काढला पाहिजे.
काय एका फाडा आता हरला म्हणून काय तो संपला असं होत नसतं.
नाहीच की. मग त्याच त्याला
आणि माणसाची एक भावना झाल्या, एक फाडा हरला का संपला तो, अरे तसं नसतंय बाबा, नो संपत नसतो आणि तो संपणार बी नाही, हे बी सांगतो.
म्हणजे त्याच्या तुमच्यापेक्षा त्याच्यात लय जिद्द आहे.
हो हो.
म्हणजे तुमच्यापेक्षा त्याला असं वाईट वाटतं की गटाला हार, सेमीला जर मार खाऊन आला कधी तर तो दोन दोन दिवस वैरण खात नाही.
खात नसतंय, जरा असते तावात येतं पळून सारखं अंगावर चालू राहतंय त्याचं ते.
बर, चला दादा, धन्यवाद.
नमस्कार.